खोट्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या कामराज निकम यांना न्याय मिळावा, पत्नी कुसुमबाई निकम यांची संजय राऊत यांच्याकडे मागणी. शिंदखेडा तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम व त्यांच्या दोन मुलांवर राजकीय दबावाखाली दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांविरोधात त्यांच्या पत्नी कुसुमबाई निकम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते खासदार संजय राऊत यांच्याकडे निवेदन देत न्यायाची मागणी केली. धुळे शहरातील गुलमोहर विश्रामगृह येथे त्यांनी राऊत यांची भेट घेतली. निवेदनात म्हटले आहे की, भाजपमध्ये 32 वर्षे काम केलेले निकम यांनी मतभेदामुळे जुलै 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमध्ये प्रवेश केला. त्यानंतरच त्यांच्यावर व मुलांवर खोट्या गुन्ह्यांची धमकी देण्यात आली होती. दिनांक मे 27 रोजी बामणे येथे नळ कनेक्शनच्या किरकोळ वादाचे खोटे भांडवल करून पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या दबावाखाली दरोडा, अर्धहत्या व आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता त्यांना अटक केली. त्यांच्या आधी कोणताही गुन्हा दाखल नव्हता. राजकीय सुडबुद्धीने कारवाई होत असून लोकशाहीची गळचेपी केली जात आहे, असा आरोप कुसुमबाई निकम यांनी केला आहे. संजय राऊत यांनी याची दखल घेऊन आवाज उठवावा, अशी त्यांची विनंती आहे.
कामराज निकम हे माझे पती असून मी त्यांची मिसेस, माजी उपाध्यक्ष कुसुम निकम. शिंदखेडा तालुक्याचे हे बामणे गाव, त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून, भांडण असून, तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता, त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती, माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला. सोन्याचे दागिने, पिस्तूल वगैरे असे दाखवून, ही दहशत दाखवून 10 मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि 2 कोटीचा फरार झाला तरी त्याच्या 10 दिवसात कारवाई करत नाही. माझ्या मुलांनी, माझ्या पतीने गावाचा पाण्याची टंचाईचा विषय सोडला तरी त्याने 10 मिनिटात अटक केली. हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या, शिंदखेड्याच्या तालुक्याच्या महिला सगळ्या आवाज उठवल्याशिवाय राहणार. प्रशासकाने दखल घेतली नाही की 10 दिवस झाले तरी काय करत नाही. आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणीसाठी, तरी त्या लोकांनी भाऊसाहेबांना 5 मिनिटात उचलला. कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर झडती घेतली. माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुदून सुद्धा घराची झडती घेतली. असे प्रशासक कसे जागे झाले? आता कसे ते हे करत नाही? कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं, याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होण्याशिवाय राहणार नाही. जयकुमार रावलने आम्ही त्यांना 5-5, 6-6 वेळे मंत्री केलं तरी त्याने हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हा त्यांचा फेड केली. हे आम्ही महिलांनी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची दहशत बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगून ठेवतो. कामराज निकमांची सुट्टी केली नाही, टडीच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे.